नमस्कार मंडळी, मी श्रुती शेवाळे. जय श्री राधे कृष्ण. तर काल आम्ही ओझरमध्ये आलेलो आहे. तर इथं भक्त भवन आहे, इथं आम्ही राहिलो होतो. इथं ए सी रूम हजार रुपये आहे आणि नॉन ए सी पाचशे रुपये आहे. तर गरमी असल्यामुळे आम्ही हजारच्या रूममध्ये राहिलो होतो. त्यानंतर आम्ही सकाळी उठल्यावर इथं नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर मग आम्ही फ्रेश वगैरे होऊन मग आम्ही गेलो गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी निघालो. तर गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी जाताना मी असं शूट केलं होतं. तर आतून हे भक्त भवन असं आहे, फार भव्य आणि दिव्य आहे. रूम पण खूप स्वस्त आहेत आणि रूम खूप चांगल्या आहेत. त्यानंतर आम्ही थोडा वेळ इथं बसलो बाहेर आणि मग आम्ही ओझरच्या गणपती बाप्पांना निघालो. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर इक इथं असं बाहेर हत्ती आहेत दोन. थोडं पुढं गेल्यानंतर मग आता हे ओझरच्या गणपती बाप्पांच्या बाहेरील बाजू आहे. इथं भरपूर वस्तू होत्या छान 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 बघण्यासाठी, घेण्यासाठी. मग आम्ही थोडं बाहेर इथं थांबलो, थोडी इथं खरेदी केली आणि जिथं जाईल तिथं मुलांना तर खेळणी घ्यावीच लागतात. त्यामुळं मग आधी आम्ही मुलांना खेळणी घेतली इथं. तर राजेश्वरीने पण इथं खेळणी घेतलीत, प्रजापतीने पण घेतलीत आणि ते दोघं पण फार कन्फ्यूज होते, लवकर कोणतं खेळणं चॉईस करतच नव्हते. त्यामुळं थोडा वेळ आमचा इथं गेला. मग प्रजापतीने इथं दोन गाड्या घेतल्या आणि राजेश्वरीला तर अजून काही पसंत पडलंच नव्हतं, ती तर फक्त बघतच होती. इथंच आमचा खूप वेळ गेला. मुलांना लवकर काय पसंत पडतच नाही. त्यानंतर मग तिला हा बॉल आवडला. हा बॉल मला पण आवडला, खूप छान होता. फायनल तिला एकदाच पसंत पडलं. मग आम्ही आता गणपती बाप्पांच्या दर्शनाला निघालो. मग आम्ही बाहेर असं कमानीच्या बाहेर आम्ही फोटो काढले. मग आमचे फोटो काढल्यानंतर मग आम्ही मंदिराच्या आतमध्ये निघालो. देवांसाठी फुले, नारळ वगैरे घेतले होते. मयुरेश्वरांचा जो नारळ होता तो नारळ देखील सोबत घेतलाच होता. मग आता मी आतमध्ये निघाले गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. मी खूप एक्सायटेड होते मंदिर कसं आहे हे पाहण्यासाठी. आणि आता मी आतमध्ये निघालेली आहे गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. ओझरचा विघ्नेश्वर. आता विघ्नेश्वरांच्या दर्शनासाठी आम्ही सगळे निघालेलो आहेत ओझरच्या विघ्नेश्वरांना. आणि आता आम्ही दोघं आतमध्ये आलेलो आहे. आणि इथं मी उंदीर मामांच्या कानात काहीतरी सांगितलं आहे.
आणि आता मी निघालेली आहे आम्ही ओझरच्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. गर्दी नव्हतीच, काहीच गर्दी नव्हती, त्यामुळं दर्शन चटकन झालं. आणि हे उंदीर मामा. आणि आता आमचं दर्शन फार सुंदर झालेलं आहे. मग आम्ही दर्शन झाल्यानंतर बाहेर येऊन फोटो काढले. तर हे मंदिराच्या बाहेरील बाजू आहे, पूर्ण दगडी बांधकाम आहे. खूप सुंदर आहे मंदिर. आणि मंदिराच्या बाहेरील बाजूस असा पूर्ण दगडी बांधकाम आहे. आणि इथंही कदाचित पालखी आहे. आता आम्ही आमच्या आई आईचे पण फोटो काढले. आता दादा आगमन करत आहेत आतमध्ये. आणि खूप मस्त दादांचं पण दर्शन झालेलं आहे ओझरच्या गणपती बाप्पांचं. मग नंतर बाहेर मी देखील फोटो काढले, आम्ही दोघांनी पण फोटो काढले. आणि परत एकदा आम्ही ओझरच्या गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. गणपती बाप्पांचं दर्शन घेईल तेवढं थोडंच होतं. आम्ही थोडा वेळ बसून परत परत दर्शन घेत होतो.
तर अष्टविनायक दर्शनातील हे पाचवे गणपती आहेत. आता या पाचव्या गणपतीचं दर्शन आमचं झालेलंच आहे. आता आम्ही पुढे जो सहावा गणपती बाप्पा आहेत लेण्याद्रींचे गिरिजात्मक, त्यांचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे.
मयुरेश्वरांचा जो नारळ होता तो देखील इथे देवाच्या पायी ठेवला होता. मग आम्ही मंदिराच्या बाहेरून पूर्ण प्रदक्षिणा काढली. सकाळचे बारा वाजले होते, त्यामुळं सूर्यनारायण डोक्यावरच होते. कडक ऊन होते, पण आम्हाला परत पुढे लेण्याद्रीला जायचं होतं, त्यामुळं आम्ही ओझरच्या गणपती बाप्पांचं दर्शन लवकर उरकून घेतलं होतं. मग आम्ही थोडा वेळ बाहेर बसलो. मग मंदिरच्या बाहेरील बाजूची पाहणी केली दर्शन झाल्यानंतर. आणि माझं आपलं इथं चाललं आहे फोटोशूट, व्हिडिओ शूट.
मग गणपती बाप्पांचे दर्शन झाल्यानंतर आम्हाला खूप भूक लागली होती. आता जेवणाची टायमिंग झाली होती. मग आम्ही इथं हॉटेलमध्ये एका जेवलो. हे पहा, हे राजेश्वरीनं असा बॉल घेतला होता, खूप छान होता, मला पण खूप आवडला. मी पण घेऊन असंच राजेश्वरीसारखं करत होते. मला खूप मज्जा वाटत होती. पण नंतर तो तिने सारखं तसं प्रेस करून करून तो फोडूनच टाकला. जाऊ दे. आता आमचं जेवण आलेलं आहे आणि आता आम्ही जेवत आहोत. आणि आम्ही वरण भातावरच दिलेला आहे दणका, कारण बाहेर पनीर खाऊन खाऊन फारच कंटाळा येतो. त्यामुळं आपलं वरण भातच छान. त्यामुळे आम्ही वरण भातच जास्त प्रमाणात खात होतो, कारण वरण भाताची तोड कुठल्याच जेवणाला नाही आहे. ही आमटी तर फारच तिखट होती, मी तर खाल्लीच नाही बुवा.
इकडे माझं असं गॉगल घालून जेवण चालू होतं, कारण बाहेर फारच ऊन होतं, त्यामुळे मी गॉगल घातला होता. आता आमचं जेवण झालं होतं आणि आता आम्ही ओझरमधून लेण्याद्रीला निघालेलो आहे. तर जाताना असं हे छत्रपती शिवाजी महाराज, तुकाराम महाराज आणि वारकरी मंडळी असं हे छान चित्र पाहायला मिळालं. आता माझा व्हिडिओ हा मी इथंच संपवते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय श्री राधे कृष्ण. राधे राधे.